कोकणातल्या फणसासारखीच तिथली माणसेही खूप पिकल्याशिवाय गोडवा नाही येत त्यांच्यामध्ये. तुम्ही निस्सीम पुलं भक्त असाल तर कोकण म्हटलं की अंतू शेठची आठवण आल्याखेरीज राहणार नाही. कोकण म्हणजे महाराष्ट्राचे नंदनवनच. नयनरम्य निसर्ग, समुद्रकिनारे, माडापोपळीच्या बागा, ऐतिहासिक किल्ले, वळणावळणाचे रस्ते, टुमदार मंदिरे असा निसर्गाचा वरदहस्त कोकण प्रदेशाला लाभला आहे. इतकेच नाही तर खवय्यांसाठी रसानंद देणारे उकडीचे मोदक आणि लज्जतदार चटकदार समुद्री माशांची मेजवानी. कोकणला देवभूमी आणि भगवान परशुरामांची कर्मभूमी मानले जाते. स्कंद पुराणामध्ये कोकणाचा उल्लेख सप्त कोकण असा आहे, जो की गुजरातमध्ये सुरू होऊन केरळपर्यंत पसरला आहे. कोकण या शब्दाची त्याचबरोबर प्रदेशाची निर्मिती कशी झाली याबद्दल निश्चित अशी माहिती मिळत नाही. कोकण हा शब्द कोंक धातूपासून निर्माण झाला आहे. यामध्ये क याचा अर्थ आहे पाणी आणि अंकचा अर्थ आहे कुशी. थोडक्यात पर्वतरांगा आणि समुद्र यामध्ये वसलेला प्रदेश म्हणजे कोकण. दुसरी आणखी माहिती अशी की कोंक या आदिवासी जमातीपासून कोकण नावाची निर्मिती झाली असावी. त्याचबरोबर महाभारतामध्ये भीष्म पर्वमध्ये कोकणचा उल्लेख आढळतो. यात गोमंतक, गोपराष्ट्र, गोकर्ण, परंता, अपरांत, केरळच्या उत्तरेला असलेल्या शरपुरकापर्यंत विस्तारलेल्या प्रदेशाला कोकण म्हटले आहे. कोकण कदाचित द्रविड भाषेतून आला असावा असेही म्हणतात, म्हणजे खडबडीत असलेला प्रदेश. कोकण हा प्रदेश सलग मैदानांचा नाही. हा भाग डोंगर दऱ्यांनी व्यापलेला आहे. कोकण म्हटले की फक्त सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड हे तीन जिल्हेच डोळ्यासमोर येतात. पण ठाणे आणि मुंबईही कोकण प्रांतामधीलच भाग आहे. मुंबईमधील वेगवेगळ्या समाजातील म्हणजे आगरी, कोळी, पाठारे, प्रभू, सारस्वत, सी के पी कोकण खाद्यसंस्कृतीचा प्रभाव या समाजावर मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. कोकणातील उष्णकटिबंधीय हवामान आणि पर्जन्यमान हे भात शेती, आंबा, नारळ, काजू, सुपारी इत्यादी फळपिकांना पोषक असते. त्या साऱ्यांचा मिलाप कोकणी खाद्यसंस्कृतीत प्रामुख्याने आढळून येतो. सणसूद, उत्सव साजरे करण्यात कोकणी माणसाचा उत्साह जितका ओसंडून वाहतो तितकाच उत्साह उपलब्ध असलेल्या सामग्रीमध्ये विविध चवीचे पदार्थ बनवण्यातही दिसून येतो. तांदूळ हे कोकणातील महत्त्वाचे पीक. त्यामुळे दिवसभराच्या खाण्यात तांदळाचा सढळ वापर होतो. न्याहारीमध्ये प्रामुख्याने खरपूस खापरोळ, आंबोळी, शिरवळ्या, घावणे असतेच असते.
रोजच्या खाण्यातील बहुतांश पदार्थातील मुख्य घटक हा तांदळापासून बनलेला असतो. उदाहरणार्थ भात, भाकरी, मोदक, घावणे, शेवया, आंबोळी, कोळाचे पोहे, मऊ भात इत्यादी. हे सर्व पदार्थ कोकणात सर्रास बनवले जात असले तरी जसे कोकणातले जिल्हे बदलतात त्या अनुषंगाने पदार्थ बनवण्याच्या पद्धतीमध्येही थोडाफार बदल होतो. जसे की आंबोळी मालवणमध्ये तांदूळ आणि उडद डाळ घालून बनवतात, तर रत्नागिरीमध्ये वेगवेगळ्या डाळी बनवून बनवली जाते. रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी वरईचा भात घालून कोळशाच्या धुरीवर पीठ आंबवूनही आंबोळी बनवली जाते. उकड्या तांदळाची पेज ही कोकणातला प्रमुख न्याहारीचा पदार्थ. उन्हाळ्यात शरीराला ऊर्जा देण्यासाठी आणि त्याचबरोबर शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी हे गुणकारी असते. कोकणात झणझणीत आणि चमचमीत पदार्थांवर ताव नाही मारला जात तर नवलच म्हणावं लागेल. समुद्र मासळींचे विविध प्रकार, त्यातही प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे बनवायची पद्धत वेगळी. काही ठिकाणी रवा घालून तर काही ठिकाणी तांदळाचे पीठ घालून. तिथली कालवणही एकदम चवदार. नारळाचा कालवणामध्ये सढळ वापर, कोथिंबीर, लसूण लावलेले वाटण, मसाल्यांचा वापर मात्र जेमतेमच असतो. मसाला वापर कमी असला तरी पदार्थ खूप रुचकर होतात. ही कोकणी पदार्थांची खासियत म्हणावी लागेल. मालवणी कोंबडी वडे, खेकडे, तिसरे, माशांचे तिखलं म्हणजे नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी मेजवानीच. फक्त मांसाहारीच नाही तर शाकाहारी पदार्थही कोकणात तितकेच सुग्राह्य लागतात. त्यात ओल्या काजूची उसळ, कुळथाची पिठी, वेगवेगळी कडधान्ये वापरून बनवलेले आमटीचे प्रकार जसे की काळ्या वाटाण्याची आमटी, समुद्री मेथीची भाजी असे साधे पण रुचकर पदार्थ रोजच्या जेवणात बनवले जातात. डावीकडे जिभेची लाड पुरवण्यासाठी जांभूळ, आमसूल वापरून केलेल्या चटपटीत चटण्या, मोहरी घालून बनवलेले आंब्याचे रायते, चपातीपेक्षा भाकरी सर्रास बनवली जाते. त्यातल्या त्यात चुलीवरची तांदळाची भाकरी म्हणजे पर्वणीच. गोडामध्ये कोकण म्हटले की सगळ्यात आधी ओला नारळ, गूळ, खसखस, वेलायची यापासून तयार केलेले सारण आणि सुवासिक तांदळाची पिठी वापरून बनवलेले गरमागरम उकडीचे मोदक, त्यावर साजूक तूप असा बेत मनोराज्यात आखला जातो. इथपर्यंत थांबून चालणार नाही. जसे वेगवेगळे मिठाच्या घावणाचे प्रकार आहेत तसेच गोडातही आहेत. घावन घाटले, सात काप्याचे घावन, गुळाची खापरोळी नावे घ्यावी तितकी कमीच आहेत. घावनांप्रमाणेच निखाऱ्यावर बनवलेले वेगवेगळ्या प्रकारचे सांदण, जसे की आंबा, फणस, काकडी घालून बनवलेले सांदण, त्याचबरोबर खाज्या, रेवडी, फणस, आंब्याच्या रसापासून बनवलेल्या पोळ्या. आणखी एक महत्त्वाचा अन्नघटक म्हणजे सोलकढी आणि कोकम पेय. ते पाचक पेय म्हणून कोकणात जेवणानंतर दिले जाते, कारण चमचमीत जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर सोलकढी पिऊन ढेकर दिल्याशिवाय जेवणाची सांगताच होत नाही. त्यामुळेच की काय मासळी, आंबा, फणस यांच्याबरोबर कोकम ही कोकणात कायम लक्षात राहणारा अविभाज्य घटक आहे. कोकणच्या निसर्ग सौंदर्याप्रमाणे तिथली खाद्यसंस्कृती तितकीच समृद्ध आहे. त्यामुळेच कोकणात कोणत्याही ऋतूमध्ये केलेली भटकंती ही कायमच रमणीय असते. कोकणावर निसर्गाची जितकी किमया आहे, कृपा आहे, तितकाच आत्मीयतेने भरलेला कोकणी माणसाचा पाहुणचारही आहे. त्यामुळे वर्षातून एकदा तरी नकळत आपली पावले कोकणात वळतातच वळतात आणि कोकण ही आनंदाने स्वागतासाठी कायम सज्ज असते. येवा कोकण आपलाच असा असे म्हणत.